गोंदिया नगर परिषदेत प्रशासकीय यंत्रणेचा कारभार आहे. या कार्यप्रणालीने शहर स्वच्छतेसह विकासाचा बोजवारा उडाला आहे. अनेक समस्या भेडसावत असून मात्र या समस्यांना घेऊन प्रशासकीय यंत्रणा गंभीर नसल्यानं याचा गोंदिया शहरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. येत्या 7 दिवसात समस्या मार्गी लावण्यात याव्या, अन्यथा पालिकेला कुलूप ठोकणार असा इशारा आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना जिल्हा अध्यक्ष हरीश तुळसकर यांनी दिलाय. गोंदिया शहरवासियांकडून शैक्षणिक, वृक्ष, स्वच्छता असे विविध कर आकारण्यात येतात, मात्र गोंदिया शहरवासी या लाभापासून वंचित आहे. घरकुल योजनेची किस्त लाभार्थ्यांना मिळाली नाही. पालिका अधीनस्थ अनेक शाळा बंद आहेत. इतर दुसरीकडे खाजगी शाळांना परवानगी देण्यात येते. माता रमाई योजनेअंतर्गत लाभार्थी लाभापासून वंचित आहे. शिवाय जुनी इमारत नष्ट करून नवीन इमारत बांधकामासाठी आलेला 30 कोटींचा निधी पडून आहे. तेव्हा पालिकेचे बांधकाम त्वरित करण्यात यावं, स्वच्छता व कचरा गाडीच्या टेंडरमध्ये वजन काट्यामध्ये होणारी हेरफेर थांबवण्यात यावी, मान्सूनपूर्व स्वच्छता अभियान राबवण्यात यावं, शहरात अवैध होर्डिंग लावणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशा विविध समस्या उभ्या आहेत. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देण्यात आलं, मात्र त्याचा अद्याप देखील दखल घेण्यात आली नाही. परिणामी या समस्या त्वरित मार्गी लावण्यात याव्या, अन्यथा नगर परिषदेला कुलूप ठोकणार असा इशारा यावेळी देण्यात आला.
बनेगा, आधा पेट खाओगे तो आपका शरीर खराब होगा। हम तो पूरे पेट की बात, खाने की बात कर रहे हैं। ये शिक्षा अगर होगी तो आप नहीं, मैं नहीं, सारा गांव बोलेगा, सारा देश बोलेगा कि अधिक काम है, इसका विरोध होना चाहिए। शिक्षा का मंदिर भी होना चाहिए और होर्डिंग जो लगाने वाले उन पर कार्रवाई होना चाहिए।
नगर परिषद के पहले के स्कूल कितने स्कूल थे अपने नगर परिषद में और आज की स्थिति में कितने चालू और कितने बंद हो गए?
मैं आपको बता देना चाहता हूँ, अगर मैं बोलूँगा तो किसी पे टीका टिप्पणी वाली बात हो गई। नगर परिषद के आप सीओ साहब से पूछिए, चाहे अभी आले हो या कभी, अभी तो प्रशासकीय अधिकारी तहसीलदार महोदय है।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.